नमस्कार मित्रांनो, आज आपण दफ्तरी तुरीबद्दल हे पूर्ण माहिती जाणून घेणार आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे शेतकरी आहे शेताचे. टोटल यांचं जे शेत आहे हे 3 एकर आहे. तुम्ही बघू शकता एकदम टाप नियोजन केलेलं आहे यांनी. टोटल जे यांचं शेत आहे हे 3 एकर आहे आणि 3 एकरामध्ये हे टोटल तूर जे आहे दफ्तरी तूर आहे, कुठली पण दुसरं वाण नाही आहे. आता या तुरीला जे पाणी चालू आहे हे दुसरं पाणी चालूलं आहे. जसं आपण आधी पाणी दिलेलं होतं एक फड्या सोडून, म्हणजे या फड्यात पाणी देणं आणि दुसऱ्या फड्यात गॅप आणि तिसऱ्या फड्यात डायरेक्ट पाणी देणं, अशा प्रकारे यांनी पण पाण्याचं नियोजन केलं आहे. का की यांनी पाणी पण लवकर होतं त्याच्यामुळे. तर मित्रांनो तुम्ही माल बघू शकता दफ्तरी तुरीला आणि हे आतमध्ये जे आहे पूर्ण पॅक झालेली आहे. सवा जो आहे आपल्या या तुरीचा हा 9 फुटाचा सवा आहे आणि याच्यावरती आतापर्यंत जे फवारण्या झाल्या आहे, टोटल फवारण्या किती झालेल्या आहे याच्यावरती?
फवारण्या झाल्या 4.
फवारण्या याच्यावरती 4 झालेल्या आहे. कुठल्या कुठल्या फवारण्या झाल्या तुम्ही सांगू शकता?
पहिली इम्मोज मारली होती आम्ही शेवळ्याची, आणि दुसरं कोराजन, आणि तिसरं पण कोराजन मारलं, आणि आता हे मारलं अचूक मारलं औषध.
इमॅमॅक्टिन बेन्झोएट अचूक घटक असणार आणि त्याच्यामध्ये मॅक्रोन्यूट्रन्स वगैरे ते घेतलं
हां हां हां, ते घटक असणार आहे. त्याच्यामध्ये ते होते, सर्व काही होते.
आणि ते मॅक्रोन्यूट्रन जे घेतलेलं होतं त्याचा पण रिझल्ट चांगला मिळालेला आहे, त्यांच्याकडूनच सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे पूर्ण आतमध्ये पॅक झाली आहे. तर अशा प्रकारे यांनी हे नियोजन केलेलं आहे. तुम्ही शेंगा बघू शकता. आधी पण आपण भरपूर व्हिडिओ टाकलेले होते आपल्या शेताचे, त्याच्यापेक्षा पण चांगली आहे आणि वावर पण हे चांगलं भारीचं आहे, मात्याचं वावर आहे. आणि याच्यामध्ये उदयचं प्रमाण जे आहे या तुरीमध्ये हे भरपूर कमी उदयचं प्रमाण आहे आणि शेंगाचं प्रमाण पण भरपूर जास्त आहे. का की अजून पण आपल्या इकडे भरपूर तुरीला फुलंच फुलं आहे आणि या तुरीला जे आहे शेंगा आहे. शेंग तुम्ही बघू शकता याच्यामध्ये 4 ते 3 दाण्याची आहे आणि 2 दाणे 1 दाणे हे अवचट शेंग आहे. आणि याला खताचे डोस किती झाले?
खताचा डोस फक्त एक झाला आहे, जो पेरणीसोबत केला आहे आम्ही, परत केला नाही आहे.
हां बरं.
बस.
आणि याच्यामध्ये सोयाबीन होते?
हां, सोयाबीन होते ना याच्यामध्ये.
हां, आणि याच्यामध्ये जे सोयाबीन पेरलेले होते 6 तास सोयाबीन याला चांगलं झालेलं आहे. किती झालं होतं याच्यामध्ये सोयाबीन?
सोयाबीन आता यंदा कसं आवरेज बसला नाही सर्वाला, तर सरासरी 5-6 आवरेज बसला याच्यामध्ये.
5-6चा ऑरेंज बसला म्हणजे 15 क्विंटल जवळपास 3 एकरामध्ये सोयाबीन झालेलं आहे. आणि तुरीचा ऑरेंज तुम्ही किती पकडला?
आता तुरीचा पकडला आम्ही 6-7चा.
6-7चा ऑरेंज जवळपास यांनी पकडला आहे. 7 त्रिक 21 क्विंटल हे तूर होणार आहे ते सांगत आहेत. का की यंदा जे यांची तूर आहे हे टॉपवर आहे. अशी तूर यांच्यामध्ये पहिले कधीच नव्हती. शेंगा तुम्ही बघू शकता.
असं तुम्हाला माल दिसणार आहे सर्व इकडे. सध्या वाकलेलं झाड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओमध्ये स्पष्ट, कारण की कॅमेऱ्याची क्वालिटी एवढी खास नाही आहे. बघू शकता तुम्ही, माल खूप छान आहे. असं नाही की आपण एका साईडला सर्वांनाच शेंगा आहे. बघू शकता तुम्ही, माल पण खूप छान आहे. प्रत्येक झाडाला प्रत्येक डांगीला शेंगा लागलेला आहे. 4 ते 3 दाणे शेंग आहे टोटल.
तर अशा प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे. पूर्ण शेतामध्येच अशीच तूर आहे मित्रांनो. व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.